मित्रांनो, मी श्वेता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता दुसऱ्या दिवशी मी इथे नाश्ता करायला बसलेली आहे. तर मी अजून पप्पांच्या घरीच आहे. तर आज नाश्त्यामध्ये मटकीचा रस्सा चपाती बनवलेली आहे आणि त्याच्यावर खाण्यासाठी फरसाण आणलं आहे. तर कोणाकोणाला मटकीच्या रस्सा भाजीमध्ये फरसाण आवडतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं स्वरा पण नाश्ता करते, तिची आंघोळ झालेली आहे आणि शौर्य पण नाश्ता करायला बसला आहे. तर शौर्य खात आहे चहा चपाती. तर मम्मीकडे शक्यतो सकाळी चपाती भाजीचाच नाश्ता असतो. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. हॅलो मित्रांनो, आता दुपारचे दीड वाजलेले आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे छावा पिक्चर बघायला. तर आमचा दोनचा शो आहे. तर इथून जायला आम्हाला वीस मिनटं तरी लागतील. तर चला मग आम्ही मम्मी, मी, बहीण आणि स्वरा आम्ही चौघं पिक्चर बघायला चाललो आहे. शौर्याला काही घेऊन चाललेलं नाही आहे कारण त्याला आवाजाची फार भीती वाटते. तर शौर्य घरीच आहे. तर चला मग पुढे भेटूया. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर आम्ही ओला बुक केलेली आलेली आहे आणि फायनली आम्ही चाललेलो आहे पिक्चर बघायला. तर खूप एक्साइटमेंट आहे पिक्चर पाहायची. तर आम्ही आलेलो आहे विशाल स्क्वेअर टॉकीजला. तर चला मग फायनली आमची प्रतीक्षा आता संपणार आहे. तर आता आम्ही आत चाललेलो आहे. तिकीट वगैरे ऑनलाईनच काढलेत. तर आम्ही सोबत खाण्यासाठी चिप्स, बिस्किटे वगैरे चॉकलेटची घेतली होती, पण ते आतमध्ये काय अलाउड नव्हतं, तर ते इथं जमा केलेलं आहे. तर आम्ही आतमध्ये थिएटरमध्ये आलेलो आहे. तर आज बऱ्याच वर्षाने मी पिक्चरच्या टॉकीजमध्ये आलेले आहे. जवळजवळ दहा वर्षानंतर म्हटलं तरी चालेल. तर इथं आम्ही आमचे सीट नंबर शोधत आहे आणि थोड्याच वेळामध्ये छावा पिक्चर सुरू होणार आहे. तर एक पाच मिनटं राहिलेले आहेत. तर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर फायनली आम्ही पिक्चर पाहायला आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मी आता सासरी आलेले आहे आणि आज आहे महाशिवरात्र. तर आमच्या इथे महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे आठ. तर स्वरा, शौर्य, मी आणि मिस्टर आम्ही चौघं असं फिरायला जातो तिथं जत्रेमध्ये. तर तिथं खूप छान असं मुलांसाठी खेळायसाठी पाळणे, खेळणी वगैरे असतात, शॉपिंग वगैरे करायला. तर आम्ही तिथंच निघालेलो आहे. आणि सकाळी मी साबुदाणा भिजवलेला आहे, तर साबुदाणा वडे खायचे आहे सगळ्यांना. तर आता आम्ही पहिल्यांदा फिरून येणार आहे आणि मग त्याच्यानंतर वडे बनवणार आहे. चला मग आम्ही निघतोय. आपण दाखवते तिथे कसं वातावरण असतं ते.
तर आम्ही इथे आलेलो आहे जत्रेमध्ये. तर इथे खूप छान असे पाळणे वगैरे आलेले आहेत आणि लाइटिंग तर खूप छान आहे त्याला. प्रत्येक जी काही खेळायची वस्तू आहे त्याला लाइटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ते खूप आकर्षक दिसत आहे. तर इथं स्वरा आणि शौर्य बसलेले आहेत मस्तपैकी छोट्याशा कारमध्ये. तर आम्ही आता घरी आलेलो आहे. तर आम्ही जत्रेमध्ये इतकं काही जास्त काही घेतलेलं नाही आहे, तर जे काही घेतलं ते तुमच्याशी शेअर करते. त्यानंतर मला बनवायचे आहे साबुदाण्याचे वडे, तर ते बनवून घेते मी. तर शौर्यने आज पण बस घेतलेली आहे, तर त्याला बस फार आवडते, बस घेतलेली आहे. त्यानंतर स्वराने हा कडा घेतलेला आहे हातातला, तर मुलींना असंच आवडतं. आणि हे क्लिप्स, खूप सारे क्लिप्स पण घेतलेले आहे, तर कधीतरी घालायला होतात. स्कूलमध्ये कार्यक्रम असतो तेव्हा पण होतात हे.
आणि आता हा बटरफ्लाय आला होता तर एक मी घेतलेला आहे. आपल्या लहानपणी खूप छान बटरफ्लाय यायचे, तर आता मला वाटतंय जुनं ते परत रिपीट होत आहे. इथं सापशिडी पण घेतलेली आहे, तर ती लगेच मुलांनी त्याचा कागद काढून टाकलेला आहे. तुम्हाला तर माहिती, लहान मुलं असले की त्यांना खूप एक्साइटमेंट असते. तर हे पण छान क्वालिटीचं आहे सापशिडी. आणि जसं की आपलं एक परीक्षेला आपण पॅड नेतो त्या टाईप आहे. आणि बॅक साईडला लुडो पण आहे. तर हे मुलांना सुट्टीमध्ये खेळण्यासाठी पण छान आहे. आणि ह्याच्या कवड्या पण बऱ्याच मोठ्या आहेत. तर अशी आहे आमची छोटीशी खरेदी. तर जास्त काय आम्ही खरेदी केलेलं नाही आहे. तर आपण काय करतो, नेहमी काही ना काही घेतच राहतो. तर मला थोडंसं वेगळं वाटलं म्हणून मी हे घेतलेलं आहे. मग आता पटकन वडे बनवून घेते. आता साबुदाणा भिजवलेला आहे आणि छानपैकी साबुदाणा भिजलेला आहे आणि बटाटे वगैरे उकडून ठेवले होते. तर मी सगळी तयारी करून गेले होते, म्हटलं आल्यावर गरमागरम खाता येईल. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट तो थोडासा मीडियम जाड करून ठेवलेला होता. आता इथं घेतलेला आहे मिरच्या आणि जिरे. तर मी लाल तिखट न वापरता मिरची वापरत असते. तर इथं मी अशा प्रकारे सर्व काही जिन्नस आहे तो घेतलेला आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. तर गेल्या वर्षी मी याचा पूर्ण व्हिडिओ शेअर केला होता, कोणी पाहिला नसेल तर पाहू शकता. तर इथं असे वडे बनवून घेतलेले आहेत आणि हे आता मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. तर एकदा का वडे बनवून घेतले की बाकीची कामं आपली पटापट होतात. त्यानंतर इथं मी बनवलेले आहे, जशी हॉटेलमध्ये आपण काकडीची चटणी खातो वड्यासोबत, ती बनवलेली आहे. तर इतकी काय अवघड नाही आहे. तर मी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काकडी किसून घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि साखर. तर खूप छान लागते, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथं आपले वडे तळून घेत आहे मी. तर फायनली मस्त कुरकुरीत असे वडे बनवलेले आहे आणि सोबत आहे काकडीची मस्तपैकी चटणी. तर कशी वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फायनली माझे वडे बनवून झालेले आहे आणि खूप छान असे क्रिस्पी कुरकुरीत वडे बनवून झालेले आहे. तर आम्ही आता सगळे त्याच्यावर ताव मारणार आहे. तर या तुम्ही सुद्धा साबुदाणा वडे खायला. आणि साबुदाणा वडे बऱ्याच जणांना आवडतात, तर आज मी आवर्जून मुलांसाठी बनवलेले आहे. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर ब्लॉग जास्त काही शूट केलेला नाही आहे, तरी पण तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.